मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सातपूरला एक शहर एक भीम जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी संतोष काळे, कार्याध्यक्षपदी भावेश पवार तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मायाताई निवृत्तीशेठ काळे यांची सर्वानुमते निवड. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त सातपूरला महोत्सव समिती सोहळ्याची बैठक संपन्न झाली. बैठकीत अध्यक्षपदी संतोष काळे, कार्याध्यक्षपदी भावेश पवार तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मायाताई निवृत्तीशेठ काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक शहर एक भीमजन्मोत्सव समितीची बैठक हॉटेल अयोध्या येथे संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी अध्यक्ष भिवानंद काळे होते. गेल्या पाच वर्षापासून सातपूर शहर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्वधर्मीय, सर्वपक्षीय व सर्व नागरिक मिळून एक शहर एक भीमोत्सव असा महोत्सव संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी भीमजयंती महोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते संतोष मधुकर काळे, उपाध्यक्षपदी प्राध्यापक हर्षाताई अविनाश दोमदे, कार्याध्यक्षपदी भावेश पवार, खजिनदारपदी काळू लहुजी काळे तर भीममहोत्सव सोहळा समिती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मायाताई निवृत्तीशेठ काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सोहळा समितीचे निमंत्रक नंदकुमार जाधव यांनी निर्वाचित पदाधिकाऱ्यांना शाल श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी संकल्पित रिपाई नेते प्रकाश पगारे, वंचितचे नेते अविनाश शिंदे, माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, माजी प्रभाग सभापती रवींद्र धिवरे, नितीन बाळा निगळ, प्रकाश महाजन, हनुमंत काळे, मायाताई निवृत्तीशेठ काळे, काळूजी काळे, मोगल काळे, रमेश तात्या काळे, शिवाजी काळे, रवींद्र काळे, रवी नाना काळे, अरुण काळे, निलेश भंदुरे, जगदीश काळे, योगेश गांगुर्डे, सुरेश उबाळे, बजरंग शिंदे, गौतम जाधव, नंदू काळे, अशोक उशीर, गौरव नंदुशेठ जाधव, विनोद काळे, अविनाश पगारे, संगम काळे, वसंत पंडित, शामराव काळे, आनंदा काळे, गजानन दिपके, श्याम प्रधान, अक्षय पवार, नागेश शार्दूळ, विकास भालेराव, गौतम शार्दूल, दीपक सोनवणे, रमेश चव्हाण, मनोज पगारे, शिवाजी अडांगळे, अविनाश काळे, नंदकुमार जाधव, माजी नगरसेविका सुजाता अरुण काळे, वैशाली पगारे, राहुल मोगल काळे, वंदन मोरे, गणेश जगताप, विक्रम काळे, छोटू काळे, कबीर गांगुर्डे, सतीश काळे, अमर काळे, हर्षल काळे, विनोद आवारे, सागर काळे, कुणाल काळे, कुणाल गांगुर्डे, आशू काळे, रोहित काळे, सिद्धांत काळे, प्रेम काळे, शुभम काळे, अक्षय उशीर, गौरव जाधव, भीमराज काळे, शामराव काळे, पवन दोंदे, सागर काळे, पंडित नेटावते, उर्मिला गायकवाड यांच्यासह सातपूर शहरातील विविध जाती धर्मातील पक्ष संघटनातील कार्यकर्ते, पदाधिकारी तथा नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सातपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर नागरी सत्कार करण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती महोत्सवानिमित्त सातपूर शहरात एक शहर एक भीम महोत्सव असा उपक्रम गेल्या पाच वर्षापासून सातपूर शहरात सुरू आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसला सातपूर शहरात जो भीम महोत्सव होणार आहे, त्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या ठिकाणच्या सामाजिक कार्यकर्त्या व काँग्रेस नेत्या मायाताई काळे यांचे सर्वानुमते कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ह्या भीम महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते, समितीचे अध्यक्ष संतोष काळे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच त्याप्रमाणे कार्याध्यक्षपदी भावा पवार व उपाध्यक्षपदी हर्षाताई अविनाश दोंदे यांची निवड करण्यात आली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचे, नवनिर्वाचितांचे मनपूर्वक अभिनंदन. जय भीम. जय भीम.
नाना असतील, दुसऱ्या नाना, म्हणजे सगळ्यांचा सहभाग होता. पण हे नाव आपल्या पुऱ्या महाराष्ट्रभरात गेलं, नुसत्या नाशिक जिल्ह्यातच नाही गेलं, पुऱ्या महाराष्ट्रभरात मायाताई कार्याध्यक्ष होत्या तुम्ही. आपण हे नाव कार्याध्यक्ष आपले नागरे होते पुन्हा. हा भाऊ मागचे.
मला नवीन नाहीये मित्रांनो. आणि हे सर्व करत असताना आज ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव या सातपूर शहरामध्ये साजरा होतो, अतिशय
अतिशय आनंदाने साजरा करतात. परंतु जयंतीचे काही निकष ठरले पाहिजे की जयंती ही सर्व समाजाने एकत्र येऊन ती केली पाहिजे आणि ती खऱ्या अर्थानं पुढच्या पिढीला प्रेरणादायी ठरली पाहिजे.
हे प्रत्येक माणसापर्यंत कसं पोहोचेल, महापुरुषांचे महापुरुषांना डोक्यावर न घेता डोक्यात घेतले पाहिजे. म्हणजे निश्चितच आजच्या पिढीला महापुरुषांनी केलेलं कार्य हे समाजापर्यंत चांगल्या प्रमाणात पोहोचेल.
तुला जेव्हा फोन केला बाबा बाबासाहेबाचा टाइम यायला तयार आहे, बरोबर आहे नंदू दादू? फक्त आता कसं नाव निघतंय, बाळा निघळ बाळा निघळ बाळा निघळ, अहो त्यांनी कृतीतून केलं.
तसंच नंदू जाधव, नंदू जाधव, आपण जरी मेलो तरी आपले पोरं म्हणतील की नंदू जाधवनी सुरुवात केली होती. हे महत्वाचं आहे.
भीम जन्मोत्सव तिथे होत राहतो. अशी माझी इच्छा आहे का जसं आपण दोन हजार एकवीसमध्ये एस I ग्राउंडवर जसे आपण खूप छान प्रकारे आपण भीम जन्मोत्सव केला, तसाच मोठ्या प्रमाणात आपण नक्कीच यावर्षी करू. आणि याचं हे करण्याचं एक एक आपण सर्व एकत्र येणे. तसेच मी आमच्या राजा सोनवणे यांनी जी मनातली एक दिलगिरी त्यांनी सांगितली का घरी येऊन ते स्वागत केलं आणि खरंच स्टेजवर एवढ्या सर्वांचं काय आपण स्वागत करू शकत नाही, तर नक्कीच या गोष्टीची कोर कमिटीने दखल घ्यावी.
तर मला असं वाटतं त्या समितीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना समावेश दिला पाहिजे. मग तो कोणत्या जातीचा यापेक्षा बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने संविधान सांगितलेलं आहे का मी प्रथम भारतीय आहे आणि आपण सर्व भारतीय आहोत, त्यामुळे त्या जयंती महोत्सवात सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे. जयंती महोत्सव
असं का त्याच वर्षी कोविड आला आणि कोविडमुळं तो कार्यक्रम पोस्टपोन झाला. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला आपण भव्य दिव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील नाट्य महानाट्य या एस I ग्राउंडला आपण सादर केलं. प्रचंड जनतेचा प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला. त्यानंतर आपण तथागत हे महानाट्य देखील ठेवलं. त्या कार्यक्रमाला देखील निसर्गाचा धुडगूस झाला, पाऊस भरपूर जोरात आला, पण तरी कार्यक्रम खूप उत्साहात पूर्ण वस्त्यांमधून लोक त्या कार्यक्रमाला आले. भीम महोत्सव ही संकल्पना खऱ्या अर्थानं साकार झाली. आणि
बरेच लोक अनुपस्थित आहे असं काही नाही, इथे मला हजारोंची संख्या दिसती. तर तुम्ही म्हणशाल शंभरचे पण हजारो कसे, एक एक माणूस कमीत कमी शंभर लोकांच्या बरोबरीने. आणि इथे जे बसलेले ना, इथे जमलेले ना, हे सर्व हाय प्रोफाईलचे लोक आहेत. त्यांच्या सर्वांचं एक स्टेटस आहे, आलं लक्षामध्ये. आणि दोन हजार एकवीस मध्ये ही संकल्पना आपण याच्यात आणली आणि अस्तित्वात आणली आणि आपण कार्यक्रम सुरू केला. खरं तर दोन हजार एकवीस मध्ये कोविडची दुसरी लाट होती, मी स्वतः पॉझिटिव्ह होतो आणि बरेच आपले सदस्य पण पॉझिटिव्ह होते आणि तो कार्यक्रम खूप छान झाला. त्यानंतर असं वाटत होतं की प्रत्येक वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम होईल, पण काही गोष्टींमुळे
एवढं मी सांगायचं होतो. दुसरी गोष्ट, मी गोव्याचे पंत हे होते मुख्यमंत्री प्रमोद सावंत त्यांच्या घरी गेलो होतो. तिथं कुठेही मला बाबासाहेबांचा पुतळा दिसला किंवा फोटो दिसला नाही. तर मी त्यांना विचारलं का म्हटलं तुम्ही बाबासाहेबांचं मानत नाही का? त्यांनी मला त्यांच्या गळ्यातलं सोन्याचं लॉकेट काढलं आणि बाबासाहेबांना ह्याच्यात दाखवलं लॉकेटमध्ये, हे बाबासाहेब. त्यांच्यासाठी आपण आपल्या रक्ताचं पाणी केलं किंवा पुढच्या तीन पिढ्या दिल्या तरी आपण त्यांच्या पुढे करू शकतो.
नागपूर शहरातून अत्यंत चांगला असा सुंदर असा सगळ्यांना अपेक्षित असा मेसेज जाईल. जयंत्या अनेक ठिकाणी होत आहेत. जयंत्या तुम्ही केली नाही तरी होणार आहे, मी केली नाही तरी होणार आहे, अमेरिकेत काय अख्ख्या जगभरात होणार आहे. पण आमच्या बापाचा संकुचित विचार नव्हता. ज्यांचा संकुचित विचार आहे त्या संकुचित विचारांच्या लोकांनी बाबासाहेबांना आजपर्यंत दाबून ठेवलेलं होतं, दाबण्याचा प्रयत्न करत होते. आजही बाबा.
अधिकार आहे. तर त्याचप्रमाणे आत्ताच काकांनी सांगितलं की कोर कमिटी, काका कोर कमिटी ही गरजेचीच आहे. याचं कारण कमिटी जे निर्णय घेते ते सर्व सगळ्यांना मान्य असले पाहिजे. कारण दरवर्षी आपली समिती अध्यक्ष कार्याध्यक्ष बदलत राहणार, पण ती कमिटी पूर्ण वेळ काम करते. आम्ही सुद्धा आपण उदाहरण देत असताना प्रत्येक वेळेस शिवजन्मोत्सवाचं प्रामुख्याने नाव घेता, पण सर्वात महत्त्वाचं या उत्सवात काम करण्या करण्यासाठी आपल्याला आपला इगो बाजूला ठेवावा लागेल. आपण जर या कार्यक्रमाला आलेले असाल, इथं योगेश भाई आहे, निलेश आहे, सर्वच आहे, आप्पा येता, आम्ही स्वतः आजपर्यंत एकदाही शिवजन्मोत्सवाचं स्टेज शेअर केलेलं नाहीये किंवा माईक हातात घेतलेला नाहीये. कारण का ज्या दिवशी माझ्या हातात माईक येईल किंवा कमिटीच्या लोकांच्या हातात माईक येतील त्या दिवशी लोकांना असे वाटेल की हे स्वतःची प्रसिद्धी तिथे करतात.
जन्म महोत्सव, गुरु शिष्य जयंती हे जे सुरू झालेत, हे शाहू फुले आंबेडकर यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत ह्या एक उद्देशाने मग ते बाळा निगळ असतील यांनी जसा शिवमहोत्सव सुरू केला, तर याच्या मागचा जो प्रामाणिक हेतू आहे हा प्रामाणिक
आणि सर्व समाजाचा आहे. आणि मागील दोन वर्षापूर्वी मी पण खजिनदार होतो आणि खूप छान असा प्रोग्राम झालेला होता आणि आताही होईल. थोडे मागच्या वर्षाची एक खंत होती की काही लोक त्यावेळेस नव्हते, तरी पण आम्ही एकत्रित यावं एवढंच सांगतो. आणि अनेक वक्ते आहेत, मी तर छोटा कार्यकर्ता आहे, तर बाकी.
धीमन तसेच पत्रकार बंटी आढाव, सुनील पगारे यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर पंडित नेटवटे
थोडक्यात.
थोडक्यात आपले विचार व्यक्त करा.
देणारे जे डोनर आहेत, जे आपले कायमस्वरूपी जे मदत करणारे ते ते देणारच आहेत, पण आपल्या सभासद सभासदांनी सुद्धा आपली जी जी काय कमिटीवर निधी ठरलेला आहे जो तो द्यावं. या ठिकाणी आपण सातपूर शहर समिती तसेच सातपूर भीमोत्सव समिती मागील वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीची जयंती केली, त्याच्या अगोदर पण चांगल्या पद्धतीची जयंती केली, तशीच या वर्षी पण दोन हजार पंचवीसच्या जयंती थाटामाटात आणि.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.